रक्षाबंधनाच्या दिवशी गडचिरोलीतील एका कुटुंबासोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडली. भावाला राखी बांधण्यासाठी दुचाकीने निघालेल्या संपूर्ण कुटुंबावर काळाने घाला घातला. ही घटना शनिवारी दुपारच्या सुमारास सिरोंचा तालुक्यातील अंकिसा मार्गावर घडली. यात आठ वर्षीय शौर्य संतोष कोकू याचा बळी गेला आहे, तर वडील संतोष कोकू वय वर्ष त्रेचाळीस आणि आई सौंदर्या कोकू वय वर्ष छत्तीस हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, असर अल्ली येथील कोकू कुटुंब आपल्या नातेवाईकांकडे राखी बांधण्यासाठी दुचाकीने सिरोंचाच्या दिशेने निघाले होते. मात्र अंकिसा गावाजवळ पोहोचताच रस्त्यावर निष्काळजीपणे उभी ठेवलेल्या रामकृष्ण चिरला यांच्या मालकीच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला त्यांची दुचाकीची भीषण धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की त्यात आठ वर्षीय शौर्यचा जागीच मृत्यू झाला. संतोष कोकू यांचे हात पाय मोडले व गंभीर दुखापत झाली आहे, तर आई सौंदर्या किरकोळ जखमी झाली आहे. यांना सिरोंचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर संतोष कोकू यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने तेलंगणातील वरंगल येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. रक्षाबंधनाच्या दिवशीच कोकू कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.